गुड मॉर्निंग सर्वांना, नमस्कार. कशा आहात तुम्ही? स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये अजून एक. 4 जानेवारी 2025. तर आपल्या चॅलेंजचा चौथा दिवस आहे. खूप छान वाटतंय. थोडा उशीर झाला, आज निघायचं आता. 11 वाजलेत, आम्ही निघायलो आता. नाश्ता वगैरे झाला आहे. आम्ही सोबत दोघं दोघं पण सोबत जाणार आहे, मी आणि शुभांगी. कारण का ती मागून डबा घेऊन येते, पण म्हणलं चला आज सोबत जाऊ आपण. नाश्ता वगैरे केला आहे. आज मला तिला दुकान लावून देऊन मला जमलं तर सिटीमध्ये जायचं आहे, थोडा माल घेऊन यायचा आहे. आणि बघूया मग तुम्हाला ठरल्याप्रमाणे डेली अपडेट येणार आहे, डेली व्हिडिओ येणार आहे चॅनलवरती माझ्या, तर ते तुम्हाला कळूनच जाईल. चला तर पुढं निघूया आता लगेच. नेमकंच आलोय दुकानावर, दुकान लावून झालंय आता शिक. नारळ कमी झालेत आता, नारळ बघावं लागेल आता. नारळ खूपच खराब झालेत. सॉक्स वगैरे लावले, दुकान लावणं झालंय. हे होते घरीच पडेल होते माल. हा चांगला क्वालिटी. शुभांगी पण आली, सोबत आलो आम्ही दोघंच. सिटीत जायचं होतं मालाला, पाहू आता, बघूया काय होतं. थोडा वेळ बघूया आता, काहीतरी करतो. हा, जमलं तर जाईल. आता इथं आणले एक डझन बेल्ट आणले त्या पोराकून. काय दुसरं काय आणले, एक दोन आयटम आणलेत. बघू आता, नारळ विकून टाकावं आज, उद्या काहीतरी भरावं म्हणलं दुसरं काय, बघू आता काय होतं काय. चला तर मित्रांनो, फायनली घरी आलोय आम्ही. 9 वाजाले तर नेमकंच आलेत, आलोय घरी. लेकरं गेलेत दुकानावर. माचीस संपल्या होत्या, माचीस आणायला पाठवलं लेकरांना. हा, माचीस आणायला पाठवलं. उद्याच्याला जा सकाळी चूल पेटवायला माचीस नव्हत्या. आणि हे आणले बघा आम्ही 90 रुपये डझन अगरबत्ती. बघ दाखवतो काय म्हणता ना, अगरबत्तीचे दोन पॅकेट आणले. बिग अगरबत्ती आहे, 90 रुपये डझन आणले. एकदा आणलं टेन्शन नाही. असं 10 रुपयाला एक आणावं लागतं, ते परवडत नाही ते 10 रुपयाला एक. मग हे 90 रुपये डझन परवडतं. डायरेक्ट एक डझन घेऊन आलो, म्हणजे कारण का रोजच्या रोज लागतेच ना ते आपल्याला वापरायला. एक डझन आणलं बघा.
टेन्शन राहत नाही आता, बरेच दिवस जातं. एक डझन भरपूर बरेच दिवस जाते. हे ठेव बरं हे वरती याला अडकून. कुतू काय करतोय कुतू? शुभांगी बघा हातपाय धुवायला लागले. तर भाजीचं बघू आता काय, भाजीला शेंगा आणल्यात, पालक आणले, पालकाचे भजे बनवा म्हणलो. बघा म्हणलं आता कधी बनवतात पालकाचे भजे बनवायचा विचार आहे, बघू. पुन्हा आमटीला चटणी, आपलं आमटीला हे आणलेच वाटाण्याचे सोले.
काय खातो आता मला?
बघू आता उद्या सकाळी बनवावं लागेल आमटी, आता काय होणार नाही आमटी. करशील काय आता? हा तू आता काय बनवणार मग? तू कोथिंबीर वगैरे आणले, ताजी कोथिंबीर आणली, कोथिंबीर संपली होती. शेंगा आणल्या, मिरच्या आणल्यात. बालाजी महाराज दर्शन घ्या. ए काय करशील का आता मग? करतोय हिशोबाने. चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. कुत्र खरंच हुशार बघ आता, कुत्र बघ हुशार आहे. बघ कॅमेरा पुढं कसं यायले.
त्याला आज दूध नव्हतं तर दूध आणलं डेअरीहून.
दूध सकाळी पिऊन गेलतं ना आपण दोघांनी, तू पिल्या होता एक ग्लास, मी एक ग्लास पिला. मग आता याला दूध राहिलं नव्हतं आज, आता आणलंय. आवडला का तू? जाय मग आता तू बघ तयारी करण्याची स्वयंपाकाची. आज उशीरच होणार आहे, आज 9 वाजलेत, अर्धा पाऊण घंटा लागते त्या स्वयंपाकाला, जेवायला पण उशीर होईल. सकाळी दुधाला तुझ्या संग आलता
रोज यायले ते
खरं?
सकाळ सकाळ.
तुला पोता आणले आता, त्याला सुती पोता आणले, पोत्यावर त्याला झोपी घालायला जाऊ. साखळी बांधून ठेवायची का? साखळी बांधून ठेवली ना चांगलं राहतं. हा मैले पाय चाटाले, मैले पाय चाटाले माहिती आहे का? तुझं तरी काय नाही माझ्या पायाला.
ते खेळते ते खेळते.
हा कुठं चालली आता? चल मग आवड चल. काय बनव सांग की पण बघते हिशोबाने काय बनव. काय प्लॅन झाला बनवायचा?
खिचडी आणि भजे.
खिचडी आणि
भजे आणि कढी थोडी.
कढी बनवायची? होणार नाही, खिचडी आणि भजीच बनव जाऊ दे. मस्त पालक आणलेली आहे. मला वाटलं तरी बी तू सोपंच काहीतरी बनवणार आहेस आज. खूप छान वाटलं.
9:30 वाजलेत ना आता.
9:30 वाजालेत. हो आता 9:30 वाजालेत, अजून वाजले नाही पण वाजालेत.
सकाळचे आज भांडे पण राहिले घासायचे.
राहू द्या, जसं भांडे घासायचे सकाळी आता.
सकाळी नाही, आता घासते लगेच.
हां जेवण झाल्यावर बघ मग.
खिचडी आणि भजे, मस्त पालकाचे भजे. मित्रांनो, जेवायला या सर्वजण. मला माहिती आहे तुमचे जेवण झाले असेल सगळ्यांचे. दूध पिलं आहे ना?
पिलं ना.
एवढं पूर्ण भरून ठेवलं होतं काय?
हा.
पिऊन घे एवढे, चल चल पी, ये रे पी, एवढं दूध पी, चल घे पिऊन तेवढं, चल पी लवकर, चल.
भरलं त्यात.
पोट भरलं वाटायला सगळं.
भरलं त्याचं.
जाऊ दे, भूक लागल्यावर डबल पिते मग, इथं ठेवतो बाजूला. पिऊन घे, पिऊन घे, चल घे पिऊन, चल पी बर, चल पिऊन घे, दूध पिऊन घे तेवढं, चल. हा हुशार आहे रे, पियाले काय? आता जाईन झाले कुठे ना घराच्या बाहेर?
सकाळी 6:30 वाजताची येते झाला.
तुझ्यासोबत
हो, सोबत येते, सोबतच वापस पण येते.
आज आलतं वाटते, काल नव्हतं आलं ना?
काल पण आलत ना.
काल आलतं. हुशार आहे बाबा, होते हळूहळू मोठे आहे की नाही? चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आता जेवण वगैरे करतो आम्ही, बघूया आता भजे कशी बनवते शुभांगी आज, बघा तुम्ही. आणि खिचडी झाली, खिचडी
हा, झाली.
बघा, पालकाचे भजे, बेसन वगैरे टाकले त्याच्यामध्ये.
बेसन टाकलं.
हां, खलबत्त्यामध्ये चटणी कुटून घेतली.
खलबत्त्यामध्ये जिरं, लसूण, हिरव्या मिरच्या बारीक केल्या.
हां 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 बरं
आता याच्यामध्ये टाकलं ओवा आणि जरासं गव्हाचं पीठ, हळद आणि बेसन पीठ.
झालं, बस. आता तेला सोडून द्यायचं डायरेक्ट. तेल गरम करायचं आणि तेलामध्ये काढायचे. कोणी शिकवलं तुला भजे बनवायला? <laughs>
तुम्हाला शिकवू?
नाही का, तुला कोणी शिकवले भजे बनवायला?
मला का?
हां, आई नाही का?
माझ्या आईने.
कोथिंबीर इकडे ऐक ना, कोथिंबीर काही म्हण, पण कोथिंबीर ताजी आहे.
कोथिंबीर पण टाकली ना.
टाकली का? मग कोथिंबीर टाकावंच लागणार. दादू काय चालू होतो रे? काय आथरण त्या कुत्र्याला आथरण करून हे करतोस तू? या आता गरम गरम मस्त भजे खाऊ. आणि खिचडी बनवली, आणि खिचडी भजे बनवले आज.
आणि हे खलबत्ता मी इथं घेतला गावामध्ये.
नांदेडचा प्रत्येक हॉटेलमधला स्पेशल आयटम.
खिचडी,
नांदेडकडे, हिंगोलीकडे जा तुम्ही, परभणी, खिचडी भजे बस.
खिचडी भजी
जास्त कुठल्या हॉटेलमध्ये जर गेले तर खिचडी भजे आणि चहा.
जास्त फेमस.
आणि कुठं हा पुरी भाजी इथं भेटते, पण पुण्याला पुन्हा मुंबई साईड गेले प्रत्येक जास्त जिकडे तिकडे बघायला जास्त तर समजा फक्त वडापाव.
पुरी भाजी नांदेड.
पुणा मुंबई साईड वडापाव, नांदेड, परभणी, हिंगोली या साईड खिचडी भजे. बस.
आणि असे पानं पण काढू शकतो बरं आपण.
हा का?
असे पानं तोडून घ्यायचे आणि तळायचे बेसन पिठामध्ये घालून.
हां. बरोबर.
लय भारी लागतं.
अगं थंडी लय झाली पण काय तू 2 दिवस थंडी लय. काय रे?
हां.
ए काय ते पप्प्या घेऊन ये त्याच्या. लावलं झोपू दे त्याला रे. फॅन तर कशाला लावला, एवढी थंडी वाजाली. मला थंडी पडली 2 दिवस झालं, 2-3 दिवस झालं तर थंडी. नवीन वर्षात लय थंडी पडली आहे. उद्याचा प्लॅन सांगशील काही? उद्याचं काय आहे सकाळचं नियोजन?
काहीच नाही उद्या सकाळी.
हां, बघू आता उद्याचं उद्या आहे.
हम्म.
उद्या ऐक ना, वाटाणा शेंगा ते सोले आणलेत ना, त्याची आमटी बनव उद्या मस्त सकाळ सकाळ लवकरच बनवून घे.
हा. भाकरी आणि वाटाण्याच्या शेंगाची आमटी आणि सागर दादूला चपात्या.
हां. बस तसं कर मग, कारण कसं आहे
उद्या तर त्याला सुट्टीच आहे.
उद्या रविवार आहे ना, का सुट्टी आहे ना, डबा नाही.
तरी पण चपात्याच त्याला आवडतात ना, भाकरी खात नाही.
ए गरम भजे दादू बघू दे. बाप, त्याच्यात खाऊ नको रे दादू, याच्यात खाऊ नाही, मी खातो तू खाऊ नाही. <laughs> मग खरंच लय भारी झाले भारी, लय भारी झाले.
नीट बरोबर झालं.
पालकाचे भजे असे बनवतात एकदम भारी.
त्याच्यात पण पालक टाकले बारीक ह्याच्यात पण, बारीक भज्यामध्ये पण.
ह्याच्यामध्ये हा का लवकरात लवकर का रे नको रे. पाणी रेडी झाले जेवण. हे पालकाचे भजे, हे पण पालकाचेच आहेत. आणि खिचडी मस्तपैकी, वरून थोडीशी कोथिंबीर. तुझी बोलले पोहालेत का? चल घे, तू पण घ्या ना लगेच, मला लय भूक लागली.
गरम आहे.
जेवण खूप भारी आहे.
देऊ दादू तुला सागर.
अजून द्यायचं? जेव झोप यायला तुला.
टाईम होऊन गेला ना आता, 10 वाजले असते.
मग 9:45 झाले.
बस झाली. भजे टाकू का?